हाय एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत कढी. त्यासाठी मिक्सी जारमध्ये लसूण, अद्रक, हिरवी मिर्च, कोथिंबीर आणि थोडेसे जिरे टाकून मिक्सी जारमधून काढून घेणे. त्यानंतर दहीमध्ये दोन चम्मच बेसन आणि आपण काढलेलं मिक्सचर, त्यामध्ये थोडेसे शेंगदाण्याचा कूट घालून चांगले मिक्स करून घेणे. एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून जिरे आणि त्यामध्ये मोहरी टाकून थोडीशी हळदी टाकणे. त्यानंतर दहीचं मिक्सचर टाकणे. तुमच्या चवीनुसार त्यामध्ये मीठ घालणे. तर आपली दही कढी बनून तयार झालेली आहे. बघू शकता किती छान कलर आलेला आहे. अशाच छान रेसिपीजसाठी बघत राहा देवकृपा डायरीज. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.